इकडे असं तोंड करा, इकडे तोंड करा.
खाली खाली करा थोडस. हा,
माझ्या बापाने फाशी लागून दिली.
का म्हणे?
माझी बहीण पडून पडून गेले त्यामुळे.
चौकशी कोणी केली नाही?
पोलीसने केली नाही मग.
पोलिसांनी केली नाही.
किती दिवस पर्यंत?
जाऊ नको.
दोन दिवस होऊन गेले.
हा.
पाच महिने झाले.
पाच महिने झाले.
आणि दोनदा
तू मम्मी बघ म्हण, मम्मी कशी आहे. मम्मी तरी
आणि दोनदा हल्ला करायला कोण आलं तुमच्या घरावर?
ते त्यांच्या वडिलांनी मारलं.
ज्यांनी पोरी पोरगी पळवली,
त्यांनी मारलं.
मारलं, घरी येऊन पण चाकू हल्ला केला.
माझ्या बाबाला मारलं.
हा,
अजून कोणाला मारलं?
माझ्या काकांना दोन्ही.
म्हणून वडिलांनी
फाशी घेऊन गेली.
मग त्याला विला नाही, त्याला निर्णय भे- भेटला पाहिजे का नाही?
न्याय मिळाला पाहिजे बा, म्हणून वडिलांची अस्थी इथं आणली बुवा.
न्याय हा,
न्याय मिळाला पाहिजे, त्यामुळे वडिलांची अस्थी आणली.
नाही तर आम्ही इथं आत्महत्या करू. इथं झाडा आम्ही पण फांडा लावतो.
नाही नाही,
आत्महत्या करली नाही.
म्हणी बहीण बी आत्महत्या करन म्हणस जगीने काय करू म्हणे मी म्हणे म्हणा माणूस नाही तर मी काय जगू म्हणे.
काय बोलत आम्ही आता? काय राहिले इथला इथला पत्ता कसं वागू मी आते?
माय नाही, भाऊ नाही, कोण नाही, ते कशी जगू? हिम्मत नाही म्हणे बहीणला कोण देणार?
मेरा मानवता सहारा होता माले, तो मानव बी राहिला नाही.
कोणी नाही आणलं. तो बी सारा घ्या.
तरी तुम्ही त्या शेवट गळ्या फाशी घेऊन
पण सांगायचं साहेब.
नाही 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 माझ्या पद्धतीने मी भरपूर तपास केला.
फाशी घेऊन मरून गेला तो शेवटी.
आता प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाही.
हा मग मग आम्ही कुठं
निम्मी रात्री कुठे जातो आम्ही, काय करतो.
साहेब पण
हे लहान लेकरांना कुठं वागू मी आता?
पाहिजे.
हा हे लहान लेकरांना कुठं वागू सर मी आता?
साहेब परत या परिवारावर अशी वेळ वेळ येणार नाही साहेब. या हे बघा, लहान पोरग हे बघा, मुली आहेत, कपडे पण नाही साहेब अंगावर, एवढी गरिबीची
हा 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 मुला हा हा बघून घ्या.
मी आता
परिस्थिती आहे, मजुरी करता.
हा ही बाई बघा, ही बाईचा
त्यांच्या घरी जाऊन बसवतो ना.
हा
लहान पोरं.
अंगावर मास आहे का बघून घ्या.
साहेब, आता तुमच्याकडनं अपेक्षा आहे या लोकांवर कडक कारवाई व्हावी.
हा हा
नक्की नक्की.
हा हा.
हा?
बैठ घे.
तरी ध्यान देऊन राहते, काय सांगितलं ते काय करत नाही ते. <laughs> अं?
काय झालंय पुतण्या?
आम्ही सकाळपासून कामे चालला करून म्हणा भाऊने आम्हाला मागे पाशी लिहिली ती दोन तीन सहा समजायला गेलं काय पोरेमुळे पोर पोरगी साप पोर सापडली नाही म्हणून आणि आणि पोलिसांनी ध्यान दिली नाही.
घटना सांग. काय कारण? कसा मुलगी मुलगी पोरगी सापडली नाही म्हणून पोलीस पोलिसांनी आणि दोन एकदा त्यांच्या नातेवाईकांनी हल्ला केला तुमच्या.
हा, आणि आमने मार टोक करे चांद चांदकी जमा.
न्याय मिळत नाही म्हणून म्हणून जीवावर आली म्हणून भावाने कैलासने आज जीवनयात्रा संपवली.
हा, आम्ही आत्महत्या केली, गळ्यापाशी घेतली त्याने. कैलास आत्माराम सैंदाने यांनी मुलीच्या मुळे फाशी घेतली, तरी पोलीस स्टेशननी पोलीस स्टेशनवाल्यांनी ध्यान दिले नाही. सगळे पोलीस ध्यान देत नाही म्हणून आज त्यांनी गळ्या फाशी घेऊन घेऊन मरून गेला तो. तर आम्हाला न्याय पाहिजे आणि त्यांच्या घरांच्या व्यक्तींना सगळ्यांना उकला उचलले पाहिजे, तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
करा. ओके. कैलास सैंदाने यांनी आज सकाळी आठ वाजता आकर्ष या गावामध्ये गळफास घेऊन आत्महत्या, आपली जीवनयात्रा संपवली. याच्या मागे मोठं कारण आहे. सहा महिन्यापूर्वी म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांची अल्पवयीन मुलगी एका दोन तरुणांनी पळून नेली. त्याच्यानंतर त्या मुलीचा शोध घेत असताना चान चांदसे म्हणून गाव आहे शिरपूर तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी त्या नातेवाईकांनी बेदम मारहाण केली. त्या बेदम मारहाणीमध्ये त्यांचे काका यांना रक्ताचे उलटे झाले. म्हणजे नातेवाईक मुलीला पण पळवलं, यांना मारलं पण, आणि दहा दिवसापर्यंत पोलिसांनी यांची तक्रार घेतली नाही. स्वतः पोलीस त्या स्पॉटवर गेले, यांच्या मारहाणीचं सगळं सीन त्यांनी पाहिलं, पण आरोपींना अटक केली नाही, कुठलीही कारवाई केली नाही. त्याच्यानंतर ही घटना माझ्यापर्यंत आल्यानंतर मी आदिवासी वाल्मिक लवे सेनेच्या वतीने व सगळ्या समाजाच्या वतीने, त्याचबरोबर सर्व पक्षीय नेतेंनी मिळून चार सप्टेंबरला या पोलीस स्टेशनवरती निषेध मोर्चा काढला की अल्पवयीन मुलीला तात्काळ शोधा आणि ज्या लोकांनी या मुलीच्या पालकांवरती अत्याचार केले, मारहाण केली, हल्ला केला त्यांच्यावर सुद्धा पोस्को लावा आणि त्या परिवाराला तात्काळ अटक करा, अशी मागणीसाठी निषेध मोठा मोर्चा निघाला. तरीही पोलीस प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. आजही अल्पवयीन मुलगी सापडली नाही. त्याच्यानंतर परत अजून एक महिन्यापूर्वी त्या मुला ज्या मुलाने पळवली त्या मुलाच्या नातेवाईकांनी परत आकर्षामध्ये येऊन या लोकांवर हल्ला केला, चाकू हल्ला झाला. तेव्हाही ते दवाखान्यात ॲडमिट झाले आणि त्याच्यानंतरही पोलिसांनी कठोर अशी कारवाई आरोप आरोपी आरोपींवरती केली नाही. मग त्याच्यानंतर कैलास मला भेटायला आला की भाऊ मला न्याय मिळत नाही, या न्याय व्यवस्था पोलीस कोणीही मला न्याय देत नाही, माझी मुलगी पंधरा वर्षाची आहे आणि गेल्या सहा महिन्यापासून फरार आहे. ती जिवंत आहे का मेलेली आहे तपास लागत नाही. आम्ही पण शोधतोय परंतु तपास लागत नाही, उलट आमच्यावर अन्याय होतोय. आणि म्हणून मला जीवन यात्रा संपवण्याशिवाय पर्याय नाही. मी कैलासला खूप समजून सांगितलं, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, नक्कीच तुझी मुलगी सापडल्याशिवाय राहणार नाही, आम्ही प्रयत्न करू. पण शेवटी आज सकाळी साडेनऊच्या सुमारास रावसाहेब सैंदाने यांनी मला फोन केला की कैलासने आपली जीवन यात्रा संपवली. मित्रांनो, अतिशय दुर्दैवी घटना आहे की ज्या पालकाच्या मुलीला, अल्पवयीन मुलीला पळवलं, परत त्यांच्या परिवाराला दोन तीनदा मारठोक झाली, चाकू हल्ला झाला, तरी तरीही पोलिसांनी पाहिजे तशी कारवाई केली नाही आणि मुलीचा शोध घेतला नाही. म्हणून आज या परिवारा परिवारात एक मुलगी तर गेलीच, पण एक पालकत्व जो करता होता त्याला सुद्धा आपली जीवन यात्रा संपवावी लागली. अतिशय निषेधार्थ गोष्ट आहे. आता या ठिकाणी महायुतीचं सरकार मोठ्या जोमाने आलेलं आहे. हे सरकार महिलांना, मुलींना सुरक्षा पुरवणार आहे का? यांची काळजी घेणार आहे का? अशा परिवाराला रक्षण करणार आहे का? अशा अल्पवयीन मुली पळवणाऱ्या लोकांना कठोरातली कठोर शिक्षा होणार आहे का? तात्काळ त्यांना ताब्यात घेणार आहे का? मुलींच्या पालकांना न्याय मिळणार आहे का? अशी अपेक्षा मी करतो. आणि या ठिकाणी या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा अजून एखादा आंदोलन या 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 ठिकाणी उभं करावं लागेल असं मला वाटतं. ते काय करताय तर अशा वेळेस या सैंदाने परिवाराला न्याय मिळेल का? का परत या सैंदाने परिवाराला या ठिकाणी आमरण उपोषणाला बसावं लागेल किंवा कोणतं आंदोलन करायला? या सैंदाने परिवाराच्या सोबत आमची आदिवासी वाल्मिक लवे सेना, आमचे पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी या ठिकाणी या परिवाराबरोबर नेहमी सहभाग नोंदवली. आत्ता तरी न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्ही पोलीस प्रशासनाला करतो, या महाराष्ट्र सरकारच्या सरकारकडनं करतो, गृहमंत्र्यांकडनं करतो, मुख्यमंत्र्यांकडनं करतो की हा संदेश त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे आणि त्यांना कळायला पाहिजे. तुम्ही आज आनंद उत्सव साजरा करताय, पण हा परिवार बघा, याचे कपडे बघा, सगळे फाटलेले कपडे आहेत. त्याला त्याचे वडील गेले, अतिशय मोलमजुरी करणारा पोरगा.
या बघा, या पोरी या पोरी दोन
ही पत्नी आहे, एक मिनिट, ही पत्नी आहे ताई, इकडे या. ही पण या, या दोन मुली आहेत, अंगावर कपडे नाही आहेत. इतका गरीब मजुरी करणारा हा परिवार आहे. आणि या परिवार का बरं गरीब असला म्हणजे त्याचं रक्षण नाही करायचं, त्याला त्याला न्याय नाही द्यायचा गरीब परिवार असला म्हणजे, असं मला वाटतंय. म्हणून माननीय नवीन सरकारने मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी न्याय द्यावा आणि पोलीस प्रशासनाने पण तात्काळ दखल घेऊन या परिवाराला आता तरी न्याय द्यावा. पुन्हा या परिवारामध्ये कोणाचा तरी जीव जाईल याची वाट बघू नये अशी विनंती करतो. तू बोलणार आहे? ताई, तुम्ही बोलताय?
बोल बोल सोनू.
बाई बोल बाई.
बोल.
बोल.
इथला.